आदर्श गाव. साधारण चारशे पाचशे लोकसंख्या असलेलं एक गाव असतं. गावातलं वातावरण कायम आनंदी आणि उत्साही असे. सर्वजण अगदी गुण्यागोविंदाने राहत असत. तिथे कोणाच्याही मनात कोणाबद्दल वैमनस्य नसे. श्रीमंत असो किंवा गरीब, स्त्री असो किंवा पुरुष, कधीच कोणत्याही प्रकारचा भेदभाव होत नसे. अस्वच्छतेला तर त्या गावात मुळीच थारा नव्हता. प्रत्येकजण एकमेकांशी सौजन्यपूर्वक आणि आदराने वागत असे. गावावर कोणतंही संकट आलं की गावकऱ्यांची एकमेकांविषयीची निष्ठा आणि प्रीती कधीच ढळत नसे. या गावाला भेट देण्यासाठी लांबून माणसं येऊ लागली. गावात नव्याने आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार उत्साहपूर्वक केला जात असे. पाहुण्यांना गावकरी कसलीही उणीव कधीच भासू देत नसत. बाहेरून आलेली सर्व मंडळी गावकऱ्यांचा आपसातील इतक्या दृढ ऋणानुबंध असण्याची कारणं विचारू लागली. कारण अशा निस्वार्थी आणि परोपकारी लोकांना एकत्र एकाच ठिकाणी जगाच्या पाठीवर कोणी पाहिलंच नव्हतं. तेव्हा असं कोडं पडणाऱ्या लोकांना उत्तर देण्यासाठी गावकरी एका ठिकाणी घेऊन जायचे. ते ठिकाण म्हणजे गावातील ग्रामदेवतेचं देऊळ. लहानच पण मनोवेधक असं टुमदार देऊळ. गावकरी दररोज सकाळी प्रार्थना करण्यासाठी इथे जमत असत. या देवळाची दोन वैशिष्ट्ये होती. एक म्हणजे तिथं कोणत्याही देवाची किंवा देवीची मूर्ती नव्हती आणि त्यामुळे तिथे कोणी पुजारीही नव्हता. आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या देवळात जिथं नजर जाईल तिथं फक्त आणि फक्त आरसेच होते. तेव्हा न राहून आलेले पाहुणे त्यामागचं कारण विचारायचे आणि तेव्हा त्यांना उत्तर मिळत असे. ते म्हणजे तुम्ही ज्या व्यक्तीला आता पाहत आहात त्यातच परमेश्वराचा निवास आहे, तेव्हा त्याचीच पूजा करणं उचित आहे. प्रत्यक्ष देव आपल्यात असून आपण त्याला मूर्तीमध्ये शोधण्याचा व्यर्थ प्रयत्न करतो. त्याचसोबत तो जसा माझ्या शरीरात आहे तसाच तो माझ्या आजूबाजूच्या सर्व माणसामध्ये आहे. खरं तर निसर्गाच्या प्रत्येक चराचरात आहे. तेव्हा आपल्या स्वतःची काळजी घेताना आजूबाजूच्या सर्व माणसांची, पशुपक्ष्यांची आणि निसर्गाची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे आणि ते पूर्ण करण्याचे बळ माझ्या अंगी यावं म्हणूनच मी किंबहुना आम्ही सर्वच स्वतःमधल्या परमेश्वराला आळवण्यासाठीच नित्य सकाळी इथे जमतो. गावकऱ्यांचे असे मोलाचे विचार ऐकून येणारा प्रत्येक पाहुणा अचंबित होऊन जात असे.
आणि गावातून प्रस्थान करताना यापुढे आपणही आपले विचार बदलण्याचा निश्चय करीत असे.